सावधान! सम्माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदय, आपसे विनम्र अनुरोध है कि कृपया आप ध्वजारोहण करने के लिए ध्वजमंच के पास पधारिए। परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे।
भारतीय स्वातंत्र्यदिनानिमित्त आयोजित करण्यात आलेले ध्वजारोहण समारंभ प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, अधिकारी, कर्मचारी, नागरिक तसेच कार्यक्रमासाठी ऑनलाईन उपस्थित असणारे शहरवासियांना मी सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाची मनपूर्वक शुभेच्छा देतो. भारतीय स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहे. देशाचे स्वतंत्र लढ्यात योगदान देणारे सर्व महान व्यक्तींचे त्यागाचे स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. आपल्या देशाच्या इतिहासाची सुवर्ण पाने आपल्याला सतत प्रेरणा देत राहतील या सर्वांप्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. आपल्या देशाने सर्व क्षेत्रात भरारी घेतली आहे. या विकासात आपल्या शहराचा देखील सहभाग आहे. वारकरी संप्रदायाचा इतिहास असलेल्या आपल्या शहराने जागतिक पातळीवर स्वतंत्र ठसा उमटवला आहे. या उद्योग नगरीला स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नुकतेच केंद्र शासनाने देशातील सातव्या क्रमांकाचे तर राज्यातील पहिल्या क्रमांकाचे स्वच्छ शहर म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. आपल्या शहराला seven star garbage free city rating आणि वॉटर प्लस प्रमाणपत्र देखील मिळालेलं आहे. शहरवासी आणि स्वच्छता दूतांचे यामध्ये सिंहाचा वाटा आहे. हे यश मिळवण्यासाठी योगदान देणारे सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. शहरातील मालमत्तांचे आधुनिक पद्धतीने सर्वेक्षण करून त्यातून कर उत्पन्न वाढवण्यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवले. या उपक्रमांना राज्य शासनाच्या राजीव गांधी प्रशासकीय गतिमानती प्रगती गतिमानता प्रगती अभियानामध्ये महापालिकेला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. राज्य शासनाचे शंभर दिवस सुधारणा कार्यक्रमामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने राज्यात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणारे महापालिकेने याच्यामध्ये भर दिलेला आहे. ई प्रशासनासोबत दर्जेदार पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यावर आपण लक्ष केंद्रित केले आहे. पेपरलेस कामकाजासह शहरवासियांना सहज आणि सुलभ पद्धतीने दर्जेदार सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका कटिबद्ध आहे. महापालिकेचे विविध विभागांकडे येणारे माहितीचे विश्लेषण करून नागरी समस्यांचे योग्य पद्धतीने निराकरण करण्यासाठी City Hub for Data and Communication प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांच्या गरजा, तक्रारी आणि पायाभूत सुविधा यांची सांगड घालणे सहज शक्य होत आहे. राज्यातील सर्वाधिक प्रसूती करणारे नागरिक प्राथमिक आरोग्य केंद्र या श्रेणीमध्ये महापालिकेचे आकुर्डी रुग्णालयाला राज्य शासनाच्या महाराष्ट्र आरोग्य सन्मान दोन हजार पंचवीस हा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला, तर आरोग्य वैद्यकीय अधिकारी एम ओ एच रँकिंग या श्रेणीत दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. <clears throat> महापालिकेकडून दिल्या जाणाऱ्या वैद्यकीय सेवांचा हा गौरव आहे असं मला वाटतंय. कोणतेही विकास प्रकल्प राबवण्यासाठी निधीची आवश्यकता असतो. यासाठी नवनवीन आर्थिक स्रोत निर्माण करून निधी उभारल्यास आर्थिक तार ताण दूर होण्यास मदत होते. म्हणून देशामध्ये प्रथमच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सस्टेनेबल मोबिलिटीसाठी ग्रीन बॉन्डच्या माध्यमातून सुमारे दोनशे कोटी रुपयांची निधी उभारला आहे. यातून पर्यावरण पूरक विकास प्रकल्प राबविले जाणार आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रत्येक समाज घटकांसाठी उपक्रम राबवत असते. महापालिकेच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी स्वतंत्र दिव्यांग भवनची सुरुवात करून त्या ठिकाणी त्यांचे सक्षमीकरणासाठी विविध सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सक्षमा, कौशल्यम यासारखे विविध प्रकल्प राबवून युवक आणि युवतींना रोजगाराचे संधी उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिका प्रयत्न करत आहे. महिला सक्षमीकरणासह समाजातील सर्व घटकांचा विकास साधण्यासाठी महापालिकेने निष्ठापूर्वक विविध उपक्रम हाती घेतले आहेत. याशिवाय सेवन वंडर्स पार्क अशा प्रकारच्या विविध उद्यानाची निर्मिती, अग्निशमन दलाचे सक्षमीकरण, नर्सिंग महाविद्यालयाची सुरुवात, महापालिकेची शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी राबवण्यात येणारे विविध उपक्रम, रस्त्यांचा विकास अशा बाबी शहराच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. महापालिकेने आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे शहरात आयोजन करून सांस्कृतिक क्षेत्राला प्रोत्साहन दिले असून मराठी भाषा संवर्धनासाठी देखील महापालिका कटिबद्ध आहे. नागरिकांच्या आशा आकांक्षाचे प्रतिबिंब महापालिकेच्या अर्थसंकल्पात दिसावे यासाठी अंदाजपत्रकात नागरी सहभाग हा उपक्रम सुरू केला आहे. मागील वर्षी नागरिकांनी सुचवलेले चारशे एकोणनव्वद कामांचा समावेश आपण अर्थसंकल्पात केला आहे. यासाठी सुमारे एकशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा निधी तरतूद केलेली आहे. यावर्षी देखील हा उपक्रम राबवण्यात येत असून आजपासून त्याची सुरुवात केली जात असल्याचे मी घोषणा करीत आहे. या उपक्रमात सहभागी होत नवीन प्रकल्प, योजना आणि विविध कामाचे सुचवण्याचे मी शहरवासियांना आवाहन करीत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची स्थापनाला दोन हजार बत्तीसमध्ये पन्नास वर्षे पूर्ण होणार आहेत. हा प्रवासाचा टप्पा गाठत असताना शहराचे प्रमुख गरजा विचारात घेऊन विकासाचे सर्वसमावेशक कृती आराखडा तयार करण्यासाठी महापालिकेने विजन ॲट फिफ्टी उपक्रम हाती घेतला आहे. यामध्ये शहरातील तसेच विविध क्षेत्रात काम करणारे तज्ज्ञ व्यक्ती आणि समाज घटकांना सहभागी करून त्यांच्या सूचना संकलित करण्यात येत आहे. यातून निश्चितपणे शहराच्या भविष्यातील गरजांचा वेध घेऊन विकासाचा टप्पा आपल्या शहराला साध्य करता येईल असा मला विश्वास वाटतो. भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून महापालिकेने शहरात राबवलेले घरोघरी तिरंगा आणि घरोघरी स्वच्छता उपक्रमामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. विकास प्रक्रियेत नागरी सहभाग मिळत असून आपले शहर विकासाकडे झेपावत आहे.
आपल्या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी योगदान देण्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. आज पार पारशी नववर्ष सुरू होत आहे, तसेच गोकुल अष्टमीचा उत्सव देखील आहे. याबद्दल शहरवासियांना मी शुभेच्छा देतो. गणेशोत्सव देखील जवळ आला असून हा उत्सव पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा असे सर्वांना मी आवाहन करतो. आगामी काळात देशाचे जडणघडणीत आणि सर्वांगीण विकासामध्ये आपले शहराचे मोठे योगदान असेल असा मला दृढ विश्वास आहे. पुन्हा एकदा आपण सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.